अरे मुर्दाबाद, मुर्दाबाद! अरे मुर्दाबाद, मुर्दाबाद! एमएसईबी मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद! एमएसईबीचा करायचं काय? अरे मुर्दाबाद, मुर्दाबाद!
तुम्हाला सांगितलं होतं की पूर्ण गाडीची लाईन लावतो मी, क्रिस्टलच्या गाडीची.
करायचं काय? अरे मुर्दाबाद, मुर्दाबाद! गेले गेले.
पत्थर.
अरे मुर्दाबाद, मुर्दाबाद! नमस्कार, मी राजेश फुलोरकर, पुरोहित कॉलनी, नगर चौक. आमच्या प्रभागातली म्हणजे हनुमान चौकापासून इकडच्या परिसरातली लाईन सतत 3 दिवस झाले गेलेली आहे. इथले नागरिक अक्षरशः त्रस्त झालेले आहे. डॉक्टर लोक पेशंट घेत नाही आहे. नगर परिषद आपल्या MSEBचा जो कारोबार आहे तो एकदम अत्यंत खराब परिस्थितीत चालवला आहे. आणि इथले जे अधिकारी आहे हे लाईनविषयी जे आमचे जे विषय आहे की लाईन लवकर सुरू व्हायला पाहिजे याच्याबद्दल यांची दिलगिरी एकदम. तर आमचं सर्वांचं एकच मत आहे, लाईन लवकर लवकर चालू करावी अशी आम्ही त्यांना सर्व भागातील लोक विनंती करतो आहे.
आणि 40 बिघा परिसरातील सर्व डॉक्टर म्हणजे मेडिकल सर्व तिथेच आहे. लोकांना काही मेडिकल भेटून नाही राहिलं तिथे.
आणि सतत 3 दिवस झाले, एखाद्या दिवसाचा विषय असता तर कोणी सहन करू शकते, पण यांच्यावर एवढी पुष्कळची यंत्रणा असल्यावर सुद्धा हे एकदम हताश झालेले आहे, हे काही करत नाही आहे. याच्यावर शासनाने काही ना काही कारवाई करावी अशी आमची विनंती आहे. नमस्कार.
अधिकाऱ्याचं काय म्हणणं आहे?
अधिकारी हजर नाही आहे.
अधिकारी हे आम्हाला आज सांगितलं त्यांनी की बा सकाळी 10 वाजता लाईन सुरू करणार, त्यानंतर त्यांनी आम्हाला सांगितलं 12 वाजता सुरू करणार, त्यानंतर त्यांनी आम्हाला सांगितलं 6 वाजता चालू करणार.
अशा वेळ देऊनही त्यांनी लाईन सुरू नाही केली. त्या कारणास्तव सर्व नागरिकांचा संताप व्यक्त करून इथं रस्त्यावर उपोषण करायला बसलेले आहे. तरी प्रशासनाने याच्याकडे लक्ष द्यावे ही विनंती. नमस्कार, जय हिंद.
मी मनोज मधुकर सावजी, व्यवसाय पेट्रोल पंप. 2 दिवसापूर्वी जे वादळ आलं आहे त्या वादळामुळे खूप सारं नुकसान झालं आहे. त्याच्यात मलकापुरातले सगळे जे मोठे मोठे एरिया आहे ते सगळे बंद आहे. त्याच्यात 40 बिघा हा जो एरिया आहे याच्यात मॅक्झिमम लोक हे फॅक्टरी इंडस्ट्री आहे आणि डॉक्टर लोक आहे, ते बंद केलं आहे, ते सध्या बंद आहे. नियमानुसार जेव्हा केव्हा ॲक्सिडेंट होतो तेव्हा जे लोक इमर्जन्सी असतात त्यांची सेवा पहिले करायला पाहिजे. आपण त्यांना हॉस्पिटलमध्ये पहिले घेऊन जातो. इथे उलटं झालेलं आहे. इथे बाकीच्या लाईन चालू झाल्या आहे आणि 40 बिघासारखा जो एरिया आहे जो जास्त सरकारला फंड देतो, जास्त टॅक्स भरतो, त्यांना काहीच मिळालेलं नाही आहे. आणि जे इंडस्ट्रीज आहे त्यांनी जे वचन दिलेलं आहे, जे पेट्रोल पंपवाल्यांनी वचन दिलं आहे की लोक फिरून राहिलेले आहे आणि इतक्या त्रासामध्ये पण तिसऱ्या दिवशी पण अजूनही लाईन नाही आहे, प्रत्येकाच्या घरी पाणी नाही, या सगळ्या गोष्टींनी लोक त्रस्त झालेले आहे. तरी याच्यावर शासनाने सरळ लवकरात लवकर विचार करावा आणि त्यावर मार्ग काढून लवकरात लवकर लाईन सुरू करावी ही नम्र विनंती.